अक्कलकुवा भाजपा व काँग्रेसला खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. राज्याचे दमदार उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाला मान्य करून अक्कलकुव्याचे डॅशिंग आमदार आमशादादा पाडवी यांच्यासोबत अक्कलकुवा तालुक्यात प्रवेश सोहळा झाला. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्षाला खिंडार देऊन शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. भारतीय जनता पक्ष व काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली बर्डी येथे शिवसेनेत प्रवेश केला.
धीरसिंग कालिया तडवी.